आज ॲडव्होकेट सुनीलजी लसणे साहेब यांचा वाढदिवस आहे आणि या वाढदिवसानिमित्त त्यांना शुभेच्छा देताना मला अतिशय आनंद होत आहे. ॲडव्होकेट सुनील लसणे आणि आमचा परिचय मागील चार ते पाच वर्षापासून आहे आणि आयुष्यातील माझ्या आयुष्यातील जर मी अ, कोणत्या व्यक्तीला महत्त्व देत असेल तर त्यापैकी ॲडव्होकेट सुनील लसणे साहेब आहेत. याचं जिवंत उदाहरण असं की ज्या वेळेला भिवंडीतील सर्व पब्लिक, सर्व जनता ही टोरेंट कंपनीला हैराण परेशान झाली होती, अशा वेळेला आमची एक टीम टोरेंटच्या विरोधात ज्या वेळेला काम करत होती आणि त्या गुन्ह्यामध्ये त्यावेळेला लसणे साहेबांकडे हा विषय गेला, साहेबांनी कोणत्याही प्रकारे फी न न घेता त्यावेळेला आम्हाला जे सहकार्य केलेलं आहे हे आम्ही आमच्या आयुष्यभर आम्ही विसरणार नाहीये. आमच्या संपूर्ण भिवंडीकरांच्या वतीनं एक सदिच्छा व्यक्त करतोय की साहेबांचं वकील हे शब्द जाऊन त्यांच्यासोबत जज हे शब्द यावं अशी ईश्वरचरणी मी इच्छा व्यक्त करतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.